नाही, हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही चळवळ आम्ही 3 वर्षापासून चालू केली. अनेक वेळेला त्याला यश पण आलं. अनेक हुक्का पार्लर जे कायमचे पण बंद झाले. काही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत खूप चांगलं काम आपल्याला बघायला मिळालं. माननीय आयुक्तांनी देखील त्याच्यामध्ये खूप कठोर अशा प्रकारच्या कारवाई केल्या. तरी पण आता आमची युवा मोर्चाची कार्यकर्ते आहेत, ह्या सगळ्या मंडळींचं याच्यावर लक्ष आहे आणि लोकही आमच्याकडे निरनिराळे व्हिडिओ पाठवतात, निरनिराळे क्लिप पाठवतात, तक्रारी देत असतात आणि जागरूक नागरिकांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यासमोर ठेवत असतो. तर आजही काही जे हुक्का पार्लर आहेत की परमिट रूम आहेत ती पाठीमागच्या दाराने काही चालू आहेत, काही दबावाने चालू आहेत की काय, आणि त्याच्यामुळे आम्ही माननीय पोलीस आयुक्तांकडे या संबंधामध्ये स्पष्ट त्यांना सांगितलं आहे की आपण याच्यावर कारवाई करा, कुठलाही मुलाहिजा ठेवू नका, हा सामाजिक प्रश्न आहे. अन्यथा आमचा युवा मोर्चा जो आहे तो त्या ठिकाणी स्वतः ह्या हुक्का पार्लरची जी काही जे चालू आहे त्या ठिकाणी जाऊन उभा राहील. दुसरं, आज मी काही क्लिप्ससुद्धा साहेबांकडे दिल्या की ज्या ठिकाणी अशा आड जागी ओपन काही काही छोटी छोटी जागा आहेत, तर रहिवाशांनी आमच्याकडे त्या क्लिप पाठवल्या की त्या ठिकाणी ड्रग्सचा मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांच्याकडनं सेवन केलं जातं आणि रात्र रात्र त्या ठिकाणी बसून हा अड्डा चालतो. तर त्याच्यावर देखील कारवाई करण्याच्या दृष्टीने आज आम्ही मागणी केलेली आहे.
साहेब.
माननीय पोलीस आयुक्तांनी सांगितलं की स्पष्टपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये निर्देश दिल्याप्रमाणे आम्ही कुठलाही मुलाहिजा पाळणार नाही, ठेवणार नाही. हे आम्ही बंद करण्याकरता निश्चितपणे कटिबद्ध राहू.